कोल्हापूर जिल्ह्यातील नेत्याची गोड साखर कारखान्याची कडू कहाणी. कोल्हापूर जिल्ह्यातील पश्चिमेकडील राधानगरी तालुक्यातील अण्णाजे गावचे ऊस वाहतूकदाराने त्याच्या उदरनिर्वाहाचे साधन असलेले वाहन एका बड्या नेत्याने आपल्या कारखान्यात गेले तीन वर्ष कारखाना साईटवर ओढून नेऊन ठेवले आहे. मात्र या वाहनाचा आज अखेर शासकीय टॅक्स, इन्शुरन्स व पासिंग चालू असून याचा भुर्दंड सर्वसामान्य शेतकऱ्याला बसत आहे. याची रक्कम कमीत कमी दोन लाखाच्या घरांमध्ये वाढलेली आहे आणि त्या कारखान्याचे हंगाम संपल्यानंतर वाहतूकदाराकडे ॲडव्हान्स शिल्लक असलेल्या वसुलीसाठी त्याचा ट्रक ओढून नेऊन ठेवल्यामुळे याचा संसार पूर्ण संसार कोलमडल्यामुळे याने कारखान्याला सोळा मे रोजी आत्मदहन करण्याचे निवेदन दिले आहे. कारखान्याचे कार्यकारी अधिकारी हजर नसल्यामुळे कारखान्याने आजच्या साखर संघाच्या मीटिंगमध्ये येऊन कारखान्याचे शेती अधिकारी व सेक्रेटरी यांची मुदत मागितल्यामुळे उद्याचे आंदोलन आत्मदहनाचे आंदोलन डिक्लेअर केले होते ते तात्पुरते स्थगित केलेले आहे. साखर संघाच्या या मीटिंगमध्ये महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटनेचे अध्यक्ष राजू पाटील, आत्मदहन करणारा ऊस वाहतूकदार, साखर कारखान्याचे प्रतिनिधी, साखर आयुक्त ऑफिस मधील अधिकारी हजर होते. ही माहिती गगनबाव गगनबावडा पोलीस ठाणे व राधानगरी पोलीस ठाणे आणि पोलीस पाटील या सर्व शासकीय अधिकाऱ्यांना ही नोटीस देऊन मिळालेल्या मुदतीच्या आश्वासनामुळे सोळा मेचे आत्मदहनाचे आंद आंदोलनास तात्पुरती स्थगिती केली आहे. याची कृपया नोंद घ्यावी. मुदतीच्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यास पुढील तारखेच्या आत त्या वाहतूकदाराला न्याय नाही मिळाल्यास आत्मदहनाचा इशारा कायमच राहील आणि त्यावेळी कोणतीही शासकीय अधिकाऱ्याला जबाबदार न धरता संबंधित निवेदन दिलेल्या डी वाय पाटील साखर कारखान्याला जबाबदार जबाबदार राहील, हे मात्र निश्चित राहील, अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष राजू पाटील यांनी दिली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.